मी गेम जिंकून मजा आली ना. हा हा खूप चिडका मुलगा होता बरं का. हा मुद्दाम माझ्या इकडून आहे ना टाकत होता. खूप सारा दम लागला आम्हाला. हे बघा, आता कसं त्यांना अहोंना पण मी हरवले आज. हो ना.
पोरामुळे हारलो मी का?
काय? काय दादा, काय रे, हा खेळत नाही.
34, 35, 36, 37, 38.
किती चॉकलेट जमा केले?
त्याने बी चॉकलेट तेवढेच घेतले, चॉकलेट तेवढेच.
38, 39 ये.
हाय, हॅलो, तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा चॅनलवर. तर तुम्हाला ब्लॉग स्टार्टिंगलाच आम्ही दिसतोय की बाहेर चाललोय. झालं काय की आज आहे ना ब्लॉग स्टार्ट करायची पण माझी इच्छा नव्हती, कारण एवढं दमलेली आहे आणि त्यातल्या त्यात आहोंचं चाललेलं की बाहेर जायचंय. मला तर अजिबात इच्छा होत नव्हती. मी म्हटलं अजिबात जायचं नाही इथं, पण हे पोरं काही ऐके नाही. पहा इकडे परम, परम कुठे आहे तू? इकडे बघ ना, इकडे बघ, नमस्कार कर, नमस्कार.
अरे उंट बघ, उंट ते बघ, उंट चालले बघ.
आणि ना परमची पण तब्येत थोडी खराब आहे, कारण त्याला काल रात्रीपासून खूप वॉमिटिंग होत होती आणि पहाटे पण त्याचं अंग गरम झालेलं. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की नको, काय जायचं नको आज.
कोण बघा ना तिला पाहिजे.
तर तुम्हाला गाडीत कोण कोण दिसतं? इकडे आहे राजा की जो आमच्या सोबत राहतो. राजा, तू तयारी नाही केली का आज?
नाही ना.
<laughs> कसं दिसतंय. आणि इकडे आहेत आमचे आहो. आहो आमचे व्हिडिओ ऑन केला का असेच असता. पण तुम्ही नोटीस केलं का आज आम्ही दोघं मॅचिंग कलर आहे. माझा बघून त्यांनी हे केलेलं आहे, माझं बघितला कलर लगेच त्यांनी मॅच केला. आणि इकडे आहे माझा परम. परम, कुठे चाललो आपण? तर चला आता बघू आहोत कुठे घेऊन चालले ते, आम्हाला पण नाही माहिती आहे, गेल्यावर समजेल. आणि मुलांचं तर आहेच मॉल, मॉलला गेल्याशिवाय तर ते काय घरी येणार नाही हो ना. शिवाय एक से एक नंबर कार्टून आहेत माझ्याकडे. चला मग आता बघूया आम्ही कुठे जातो आणि तुम्ही बघत राहा आम्ही कुठे जातो, काय करतो, काय शॉपिंग करतोय का नुसतं मॉल फिरून घरी येतोय, तर ते बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. परत ब्लॉग
जय महाराष्ट्र.
कंटिन्यू करा. आता आहो घेऊन आले कॉलेज रोडला एका शॉपमध्ये, लेडीज शॉप आहे. पण परम बघा माझा झोपून गेलाय. आता कसं ऍडजस्ट करायचं, कसं बघायचं? तर आम्ही चाललोय आता ड्रेस बघायला. तर नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल ड्रेस कसा आहे काय आहे. चला मग जाऊ.
फायनली झाली खूप सारी शॉपिंग. खूप सारी म्हणण्यापेक्षा बिचारा आहो ना खूपच खड्ड्यात घातलेलं आहे आज. कमी नाही, थोडी नाही, जास्त नाही. कितीची केली हो? नाही सांगायची तुम्हाला, सांगायचं नाही का किती मध्ये खड्ड्यात घातलंय? कमी नाही, जास्त नाही, पूर्ण 4000 रुपयाची आम्ही कपडे घेतले. फक्त कपडे म्हणजे काय, एक जीन्स, एक टॉप आणि 2 ड्रेस, वेस्टर्न ड्रेस. तर आता खूप सारे थकलो पण आहे, म्हणजे एक तास झाला तिथंच दुकानात होतो आम्ही. अवतार पा कसा झाला, एक झाला का एक ड्रेस चेंज कर, एक झाला का एक चेंज कर, ते चालू होतं. त्यात माझ्या पमाची झोप पण झाली, म्हणजे पमा पण उठून गेला. पमा आता कुठे जायचा?
मॉलला.
आता राहिला आहे शिवायचा मॉल. तर हे पहा, हा टॉप छान होता पहा या मुलीचा. खरंच डायरेक्ट मी त्या दुकानदारांचा व्हॉट्सअप नंबरच घेऊन घेतलाय. त्यांना म्हटलं तुमच्याकडे कलेक्शन आलं की स्टेटसला ठेवत जा, आम्ही नक्कीच घ्यायला येऊ. तर चला आता जाऊ डायरेक्ट मॉलला. मी तर म्हटलं ना चला घरी जाऊ, खूप सारा खर्च झालेला आहे. पण शिवायचं म्हणणं आहे तू खर्च केला आम्हाला नको का? आणि जमला तर ड्रेसची
हा मम्मी, पप्पा बोलले, पप्पाकडे पॅकेट मध्ये ना खूप सारे ते कार्ड पडले मॉलचे, गेमचे. पप्पा बोलले ते सगळं आपण मिळून भाऊ किती ते होते.
बरं हे बघा इकडे डोंगरे वसतिगृहावर पण छान आलेलं आहे. तुम्हाला दिसत नाही नेमकं कॅमेरामध्ये, पण आता तिकडे काहीच चालू झालं नाही, तिकडे संध्याकाळी छान दिसेल. त्याच्यामुळे आता जातो मुलांना मॉलला घेऊन, आणि जर जमलं तर गेल्यावर तुम्हाला दाखवते मी ड्रेस.
कोण आहे?
आणि जर नाहीच झालं तर मग एक ब्लॉग करेल माझ्याकडच्या वेस्टर्न ड्रेसचा, त्यात तुम्हाला ते शेअर करेल, म्हणजे तुम्हाला पण कळेल की याच्या आधी माझ्याकडे वेस्टर्न ड्रेस किती आहे. तसे तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलंच आहे, पण अजून एक दोन ड्रेस किती तुम्ही पण बघितलेले नाहीये. तर बघूया, चला नेक्स्ट व्लॉग वेस्टर्न ड्रेसचा मी नक्की बनवते. चला मग आता जाऊ आपण. कुठे जायचं शिवाय? मॉलला. चल पमा त्यांना म्हण ब्लॉग कंटिन्यू करा.
हा पप्पा,
चला मग, चला आता आम्ही आलो मॉलला.
पप्पा बाई होती हो.
शिवाय ही बॉटल ठेव बेटा.
बरोबर आहे राजू. राजू
<laughs> मग बरोबर बोलले पप्पा,
काय
त्यांना माहिती काय बोलले. चला आता आलोय आम्ही मस्त पैकी मॉलला.
पप्पा ते पण किती भारी आहे.
आता माझ्या पोरांचं बघा कसं सुरू होईल.
पप्पा पप्पा ते किती
कुठे जायचं? तिथं खेळायला
पप्पा आपण
या नाही, इथे खेळवते का थोडा वेळ?
जायचं. मग तुम्ही काय करता?
मी गाडी लावून येतो ना मग.
पप्पा मला इथं पण जायचंय,
परत ते तिकडून आल्यानंतर तुम्ही चुकाचूक करतात.
मला इथं पण.
हं.
बर, पण ते संध्याकाळी चांगली लाईट लुटा लागले असते तिथं.
संध्याकाळी उशीर होऊन मग आताही 4:30 झाले.
गाडीत बसायचंय तुला?
दर.
बर ठीक आहे, चला तुम्ही या गाडी पार्किंगला करून तोवर आम्ही इथे खेळतो.
चला चल बलून परम बाई मी बस माझे
चला त्या गाडीत बसवते तुम्हाला. इथे बसू इथे.
इथं नाही का बाई?
मग कुठे
परम बलून मध्ये जायचं का?
जाता ना? हा चल पमा चल, बलून मध्ये पाठवते मी. चल
चप्पल काढ, चप्पल काढ.
तिकडे तिकीट काढायचंय का? बर, काय रेट? 100. बर. दादा काय झालं पमा? खेळ नाही बघ, मी तुला खेळावं नाही खेळायचा?
अरे अरे अरे,
काय दादा, काय रे हा खेळत नाही? पैसे द्यायचे हा?
आपला शिवाय कसा घ्या आता घ्या. त्या बघ रे.
ओ हा जात नाही ना मध्ये पण. हा जात नाही ना.
हा,
एक तिकीट द्या बरं. बाबा तू चप्पल घाल.
परम इकडे इकडे. चप्पल कुठे आहे रे? किती भारी दिसता बघा.
चल हे घे. अरे वा बाय बाय परम. परमला केवढा आनंद येईल. बाय कर, बाय परम.
तो बघा, तो बघा कसा बघायला लागला.
असे कर बाय. त्याला वाटतं आज मी इंजिन मध्ये बसलोय. बाय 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 कर पहिले.
मला येत नाही म्हणे.
कडे होता.
आता पुन्हा गेला परम ट्रेन मध्ये बसायला. दोन वेळा त्याला बाहेर काढलंय मी. तर त्याचे पप्पा आलेले. त्याच्या पप्पाचं चाललंय की मी परत ट्रेन मध्ये बसवतो. काय हे बघा, बसवलं त्यांनी. आता पुन्हा रडेल तो. त्याच्या पप्पाने बसवलंच का राजा? तेव्हा लागला पर रडायला. <laughs> तेव्हा त्याच्या पप्पाला आपल्यावर भरोसा नाही हाय ना रे. आपण सांगतोय की तो बसत नाहीये. लागला माझा परम रडायला. बाय गा, आता आणतील बरोबर उचलून वापस. तेव्हा काढलं. सांगत होते ना मी तर राहत नाही.
अंग गरम आहे त्याचं, त्याच्यामुळे घाबरत. अंग गरम आहे त्याचं.
चला, खूप सारं मस्त वाटतंय शॉप पण.
खायचं का गेमला जायचं?
मला इथे जायचं.
तुम्हाला भूक लागली?
तेच म्हटलं, खायचं का गेम झोनला जायचं?
ते वरती खेळायचं.
खाऊन घ्या का रे शिवाय खाय. पण मी काय म्हणते, पहिले गेमच करून घेऊ वापस. हे पोरग
हा चला.
हे होईल याला. राजा, कसं वाटतंय तुला येऊन?
नाही रे पागल.
एक नंबर.
का
घ्यायचं का तुला?
चल, तिथे जायला वेळ आहे आपल्याला.
चला आता जाऊ पहिले गेम झोनला, तिथे यांना खेळवते शिवायला परमला, आणि मग जाऊ काहीतरी खायला, कारण आम्ही चांगलं 2:30 वाजेचं बाहेर आज आहोंमुळे आज आराम पण नाही झालाय. उगीच आहो खर्चात पडले. किती रागात बघताय माझ्याकडे. <laughs> चला आता आहो चाललेत मुलांसाठी चप्पल बघायला. चला बघू कसे. शिवायला बघताय क्रॉक. परम इकडे बसला.
पैसे पाहिजे.
तुम्ही राहता मग.
ऐकला का? 4500ला आहे आणि 50% डिस्काउंट आहे. <laughs> 70.
70% डिस्काउंट येतो. कमसे कम ते 1000-1200 रुपये द्यायचे.
आणि मग परम आली तू स्लायडिंग वॉल आलं परम. चला चप्पल सांगतात 50% डिस्काउंट आणि स्टार्टिंगलाच किंमत सांगतात 4500, ती पण एवढ्या एवढ्या मुलाची. काय ते मॉलला घेऊन काहीच फायदा नाहीये खरंच ना. चला आता हो गेम झोनला जाऊ आता आपण डायरेक्ट.
गेमला जायचं ना?
शिवाय नुसती शायनिंग बस, बाकी काही नाही. आहो पण त्याचा मूड नाही बसायचा. पोलीस गाली. परम आता रडणार नाही ना? परम रडणार नाही ना?
नाही नाही, बाजूला.
जा.
बाय बाय परी, परी बाय बाय.
चालला परम. इथं रडणार नाही असं वाटतं मला.
हा.
रडणार नाही.
आलो.
आ झालंच पप्पा पप्पा सुरू.
आता आता.
हे बघा आमचा सिटी सेंटर मॉल किती सही दिसतो वरून.
हा.
आता आम्ही आहे इथं गेम झोनला.
थांबा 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 थांबा.
कसा वाटतोय आमचा नाशिकचा सिटी सेंटर मॉल नक्की कमेंट करा. आणि जे कोणी नाशिकचे असेल तर ते 100% लाईक करा. गेला परम बसून आला शिवाय कस काय हो?
अर्धी रस्त्यात नाही म्हटला.
रडायला लागला ना, त्याचा आज मूडच नाही कशामध्ये. आता कुठेच काही जायचं नाही, चल घरी गपचूप. परम तू गेम खेळते? ए परम, तेव्हा परम किती मस्त एन्जॉय करतोय. गेलं
बोललो होतो ना.
चान्स गेला. ओ आव नाही येणार चॉकलेट, नका तुम्ही वाया घालो. यांना पण काय चॉकलेटचं हे लागलंय काय माहिती. आता पडतं का बघू बर का आपण. थांबा, हा आता ड्रॉप करा. आले दाखव ना शिवाय. ओ बापरे, दाखव ना, दाखव किती आले. शिवाय लगेच खिशात भरतोय.
अजून अजून एक ट्राय मारू का?
अरे यार, यांनी आज असेच गेम खेळायचे ठरवलेले. आता बघा आता कोणत्या गेम समोर बसते बघा. आता इथे खरंच यांचं होणार आहे का बरं? घेतला एक चान्स. काय उचललं?
नाही आलं तिथे आहे.
अहो काय काय बोलू नको बाई म्हणा, काही आलेलं नाही.
चला.
चुकीच्या नादात पैसे वाया घालताय.
पण बॉल मारण्याची पाहिजे. किल्ला पडणार.
मी गेम जिंकून मजा आली ना. हा हा खूप चिडका मुलगा होता बरं का. हा मुद्दाम माझ्या इकडून आहे ना टाकत होता. खूप सारा दम लागला आम्हाला. हे बघा, आता बसायचं यांना घोड्यावर. बापरे, खूप दम लागला आम्हाला खेळून खेळून. आहो ना, पण मी हरवले आज. हो ना.
पोरामुळे हारलो मी का?
हा, हारले तुम्ही आज. हे बायांच्या हॉर्सून झाले पा. एवढा एवढं लहान झाला तू, फिरत सुद्धा नाहीये. हे बाई, हे पोरग पा किती लहान झालंय पाय पोरग एवढं मोठं. आयते बसून गेले पा.
काय आहे ते होय.
यांना आहे ना यावेळेस हेच खूप नाद लागलेला आहे चॉकलेट काढण्याचा. आता एवढे चॉकलेट काढून झाले तरी पण तेच पडतील का आता?
खाली खाली.
आता पडतील. अरे बापरे, अरे बापरे, शिवाय किती पडले बघ आता सुद्धा. दाखव शिवाय नुसता.
हे शिवाय अजून येतील का?
नाही रे नाही, आता नाही येणार.
थांबा पप्पा,
दाखव शिवाय किती आले.
दाखव दाखव दाखव.
भरपूर आले.
अरे
इकडे पण आले.
आता 924 मध्ये पाहू. अरे ते 924 कॉईन आले ना आपल्याला, त्याच्यामध्ये काय घेता येईल ते बघतोय. या पोराने आज पाक एवढा खिसा भरलाय. दुसरा खिसा नव्हता का तुला? तोडपा तोडपा.
चढ.
केवढी मजा आली त्याला चॉकलेट भरून. चला आता आम्ही जातो काहीतरी खायला. माझ्या परमचं चाललेलं आहे मागे, इकडे बसायचं तिकडे बसायचं. चला आता बघूया
1, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38.
किती चॉकलेट जमा केले.
त्याने बी चॉकलेट तेवढेच घेतले, चॉकलेट तेवढेच.
38, 39 ये 39.
39. आणि कितीचं रिचार्ज वाया घातलं?
10 लाख.
कितीला होतं ते गेम एक?
20 रुपयाला.
आ 30 रुपये. 39 चॉकलेट्स. बापरे, आज तर मज्जाच मज्जा आहे. अहोंनी आणला पिझ्झा. वाव, शिवाय पिझ्झा. शिवाय खूप गरम आहे. आमचा फेवरेट चीज कॉर्न. शिवाय चल बबडू, हे टाक चल. नको नको, ज्यूस द्या त्याला, पिझ्झा नको नको. राजा खाशील का नाही पिझ्झा? चाल मग ये पटकन चाल. झालं आता पिझ्झा वगैरे खाऊन निघालोय आता आम्ही घरी. बिग बाजारला नाही जायचं ना?
काय करणार, काय घ्यायचं का?
नाही, काय नाही घ्यायचं. चला जाऊ आता आपण घरी.
फायनली पोचलो आम्ही घरी. घरी यायला वाजले 6:15. काय रे, लगेच खेळायला का? पाय पोरग पा, लगेच खेळायला. चला आता बघतो संध्याकाळचं. परम, ए परम, परमला बरं नाहीये तरी परम पण लगेच खेळायला गेला. चला आता फ्रेश होतो आणि करते तुमच्याशी थोड्या वेळात बोलते. फायनली आवरले सगळे कामं, सगळं संपलं, दिवसही संपला. खूप सारं थकलो. गेलो शॉपिंगला, नंतर गेलो मॉलला, मग घरी आलो. घरी आलो तर मी केला स्वयंपाक. आम्ही म्हणजे 5:30लाच आम्ही पिझ्झा खाल्लेला, तरी आहोंना वरण भात ठेचा भाकरी सगळंच पाहिजे होतं. पुन्हा तेवढा स्वयंपाक केला आणि त्यानंतर गेलो डॉक्टरकडे. परम इकडे ये, बघा परम सांगेल तुम्हाला काय झालंय. डॉक्टरकडे नाही गेलो ना, कारण गेलो तर डॉक्टर काका नव्हते. आणि तुला काय होतंय? ताप आलाय. अजून अजून काय होतं?
खोकला.
खोकला. अजून? आज सांडत होता म्हणजे उलटी केली. अजून पातळ पातळ काय
पातळ पातळ
काय होतंय?
पातळ पातळ
छी होते. माझ्या परमला आहे ना जुलाब. काय बबडी? आणि ना परमची अचानक तब्येत खराब झाली. त्याने कधींच बाहेर काही खाल्लेलं पण नव्हतं आणि आज तर काहीच खाल्लं नाही त्याने. हो, टिकलीने लावलो आणि त्याला झालंय जुलाब सुरू. बापरे, मग आम्हाला इतकं टेन्शन आलं की 2-2 मिनिटाला जुलाब करतो. मग गेलो डॉक्टरकडे स्वयंपाक वगैरे करून, तर डॉक्टर नेमके आज नव्हते, ते लवकर चालले गेलेले होते. मग होते माझ्याकडे औषधं, मग तेच मी त्याला आता दिले. त्यामुळे ना मी तुम्हाला मधला ब्लॉग घ्यायचं म्हणजे करूच शकले नाही, कारण घरातच एवढी कामं, एवढी धावपळ चालू झाली आमची अचानक संध्याकाळी, त्यामुळे ब्लॉग काही घेतला नाही. हो ना पमा?
बॉगनी काय घेतलं
हां, ब्लॉग नाही घेतला. अजूनही असं त्याचं अंग गरम वाटतंय पमाच्या माझ्या. तापाचे औषध द्यायचं ना बबली?
नाही.
तू कसं औषध पितो? डुबुक डुबुक.
डुबुक डुबुक.
एवढा हुशार आहे तो, म्हणजे औषध घेताना रडत सुद्धा नाही माझा परम. हो ना पमा? तर काय बबली?
काय दाखव? पॅम्परला. तो खूप शी करत होता ना, तर मी त्याला थोडा वेळ पॅम्पर घातलेला. तो म्हणतोय की ते पॅम्पर दाखव ना, टेबलवरचे पॅम्पर. तर पॅम्पर घालत नव्हता पमा, हो ना?
नाही.
तर ते चाललेलं, काढ ते पॅम्पर, काढ ते पॅम्पर. तर चला जाऊ दे, आता खूप वेळ झालाय, त्याला मला औषधं पण द्यायची आहे. शिवाय अरे परमला पाय लागतो.
पण नाही.
काय?
औषध.
औषध नाही?
नाही. अजून एक औषध प्यायचंय.
तर बरं नाही, तुला नाही देत मी औषध आता. हा.
मी पितो मी.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कोणी नवीन आहे की जे व्हिडिओ बघत असतील की ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर आमच्या चॅनलला
बाय.
तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, bye, good night.
Good night.
Bye.
Bye.